सर्व समाजाला घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले त्या छत्रपती शिवरायांचा विचार अंगीकारण्याची आज गरज असून सर्व धर्म समभावाचा अंगीकार सर्वांनी करणे गरजेचे आहे असे छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी अभिमंत्रित मंगल अक्षता कलशाच्या पूजना मनोगत व्यक्त केले करत असताना एक आगळ वेगळं वर्ष ठरणार आणि त्याची सुरुवात येत्या बावीस जानेवारीला प्रभू राम यांच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापने होणार आहे की अत्यंत हे जेवढं गौरव हा शब्द देखील कमी पडेल अशी ही बाब आहे आणि ह्या संपूर्ण अनेक वर्षापासून जे लोकांच्या मनात ही इच्छा होती ती येत्या बावीस तारखेला आदरणीय आपल्या सगळ्यांचे लाडके पंतप्रधान मोदीजी आदरणीय मोहन भागवतजी सर्व संत परिवार सर्व महात्मे यांच्या उपस्थित होणार आहे खऱ्या अर्थाने ह्या आपल्या संपूर्ण देशाला एक अभिमान वाटावं वा। असं एक प्रकारचं हे एक स्मारक होणार आहे स्मारक म्हणण्यापेक्षा मंदिर तर आहेच पण ह्या संपूर्ण देशाला त्यातनं संपूर्ण म्हणजे नेहमी सांगत असतो की हिंदुइझम हा काय धर्म नाही हिंदुइझम इज अ वे ऑफ लाईफ छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात सुद्धा सर्व धर्म समभाव ही संकल्पना त्यावेळेस त्यांच्या मनात होती ती रुजवली आचरणात आणली आणि परीने हे करत असताना त्यांनी देखील कुठल्याही दुसऱ्या धर्माचा कधीच भेदभाव केला नाही पण मात्र आज आपण जर पाहिलं तर जाती जातीत कारण नसताना भेदभाव निर्माण केले जातात आणि मोदीजींच्या कुशल मार्गदर्शनाखाली अनेक बारकाईने बारकाई जर पाहिले तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार होते तर खऱ्या अर्थाने जरी कोणी ते आचरणात आणले असतील म्हणजे वेगवेगळे म्हणजे धर्म असू दे जे दुर्लक्षित संपूर्ण समाज असू दे त्याचबरोबर क्रीडा वेगवेगळ्या क्षेत्र क्षेत्रामध्ये त्यांनी जे त्यांच्या संपूर्ण त्यांनी जे जसं शिवाजी महाराजांनी त्या काळात एक टीम जे निर्माण केली होती त्या पद्धतीने त्यांनीसुद्धा एक चांगल्या प्र प्रकारची टीम निर्माण केली आणि आज त्याचंच त्यामुळंच आज आपण या त्या बावीस तारखेला मोठ्या सोहळा पार पडणार आहे आपण आपल्या उभ्या आयुष्यात हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय आपल्या सगळ्यांचं भाग्यच आपण समजलं पाहिजे ता बावीस तारखेच्या जो जो सोहळा आहे जे भव्य दिव्यचं असणारच आहे त्याला माझ्या आणि संपूर्ण सगळ्यांच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा अच्छे लोगों की अच्छी पसंद आता खास खवैयांसाठी रॉयल बिर्याणी अँड कॅटरर रॉयल लोकांची रॉयल पसंती रॉयल बिर्याणी अँड केटरर्स ए सी डायनिंग हॉल फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता चौसष्ट मल्हारपेठ गीते बिल्डिंग जवळ सातारा मोबाईल नंबर शहाऐंशी चौदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर अच्छे लोग अच्छी पसंद, पसंद। रॉयल बिरयानी एंड केटर